नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याणच्या काळातलाव ऐतिहासिक तलावाच्या परिसरात कल्याण डोंबिवली प्रशासनाकडून कंत्राटदारामार्फत खाण्याचे स्टॉल उभारण्यात येत असून, येथील येणाऱ्या प्रत्येक नागरिकाकडून या उभारण्यात येणाऱ्या स्टॉलला प्रखर विरोध होताना दिसत आहे. कल्याणचा श्वास म्हणजे काळा तलाव. काळा तलाव या ठिकाणी शिवसेनेचे माजी नगरसेवक श्री सचिन बासरे यांनी
अथक परिश्रम करून कल्याण डोंबिवलीच्या प्रशासनाच्या माध्यमातून काळा तलावचे मनमोहक असे सुशोभीकरण केले. लहान मुलांना खेळण्यासाठी झोपाळे, घसरगुंडी व इतर साहित्य बसवण्यात आले. तरुणांसाठी व्यायामाचे साधन बसवण्यात आले. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी वॉकिंग स्पेस तयार करण्यात आले. समाजातील सर्व स्तरावरील नागरिकांना त्या ठिकाणी आल्यावर मोकळा श्वास घेता येतो. कल्याणची शान म्हणजे काळा तलाव. असे असताना कल्याण डोंबिवली प्रशासनाने नागरिकांना खाण्यासाठी पदार्थ मिळावे यासाठी त्या ठिकाणी कॅन्टीन सुरू करण्याचा घाट कंत्राटदारांकडून घालण्यात आला. परंतु कॅन्टीनचे बांधकाम करण्यास सुरुवात झाली आहे. परंतु त्या ठिकाणी दररोज येणाऱ्या प्रत्येक नागरिकांना त्या कॅन्टीनचा प्रकार विरोध आहे. काही ज्येष्ठ नागरिक माध्यमांशी बोलताना म्हणाले की काळा तलाव एक ऐतिहासिक तलाव आहे. या ठिकाणी सुशोभीकरण करून चालायला फिरायला वॉकिंग ट्रॅक बनवले आहे. आता या ठिकाणी स्वच्छता आहे. स्टॉल लागल्यानंतर घाण होणार, दुर्गंधी होणार. ज्या वॉकिंग ट्रॅकवर आबालवृद्ध वॉक करत आहे, फिरत आहे, खेळत आहे. विशेष म्हणजे त्या ठिकाणी स्टॉल उघडण्यात येत आहे. त्या ठिकाणी नागरिक पूर्वी योगा करत होते. देशाच्या पंतप्रधानांनी योग करून आपली प्रकृती सुदृढ ठेवावी अशा प्रकारचे देशवासियांना आवाहन केले होते. त्यासाठी योग दिवसही साजरा केला जातो. असे असताना त्या ठिकाणी तुम्ही खाण्याचे स्टॉल उभारत आहात. प्रशासनाने गेटच्या बाहेर एवढी मोठी जागा आहे, त्या ठिकाणी स्टॉल उभे करावे, आमचे काही हरकत नाही. प्रशासनाने लोकांच्या सह्या घेऊन मेजॉरिटी तपासावी. पूर्वी या ठिकाणी आपण ओपन जिम होती, ती सुद्धा काढून टाकण्यात आली आहे. यातील अर्धे सामान खराब झाले आहे. अशा प्रकारे आतमध्ये स्टॉल बांधून नागरिकांची गैरसोय करण्यात येत आहे. लोक त्या ठिकाणी संध्याकाळी फिरायला येतात, त्यांना खेळण्यासाठी पुरेशी जागा हवी आहे. तसेच सकाळी किंवा संध्याकाळी जी लोक बसण्यासाठी येतात त्यांना त्या ठिकाणी स्वच्छतेचा अभाव असल्याकारणाने त्यांना बसताही येत नाही. सुरक्षा रक्षकांची कमी आहे. जे आहेत ते फक्त केबिनमध्ये बसून असतात. त्यांची नेमणूक फक्त कंत्राटदारांकडून केलेली आहे की लोकांच्या सेवेसाठी केली आहे. अशा प्रकारे इथे येणाऱ्या सर्व वयोगटातील नागरिकांनी कल्याण डोंबिवली प्रशासनाविरुद्ध संताप व्यक्त केला आहे.
बघा, हा काळा तलाव एक ऐतिहासिक तलाव आहे. आपण इथे ब्युटिफिकेशन करून लोकांना चालायला, वॉकिंग करायला ट्रॅक बनवला म्युन्सिपल कॉर्पोरेशननी. आज 10 वर्षापासून आम्ही इथे वॉक करतोय.
स्वच्छता आहे. आता हे स्टॉल लागल्यानंतर एकतर इथे सर्व घाण होणार आहे. याची कोणी अजून आता पण रात्री इथे वॉचमॅन लोक जे फिरतात ते लोक कोणी लक्ष देत नाही याच्यावर. अजून ते स्टॉल चालू झाल्यानंतर त्याची घाण होईल आणि त्याचं त्या जागा त्या ठिकाणी लोक सिनियर सिटीजन आणि इतर लोक जे वॉक करून तिथे योगा करत होते, ती योगाची जागा या लोकांनी तिथे कॅन्टीन बनवून टाकली. आज मोदी साहेब म्हणतात योग करा आणि जोग बनवा, आपली स्वच्छ हे करा, व्यवस्थित आपली तब्येत चांगली ठेवा, आणि त्या ठिकाणी तुम्ही कॅन्टीन करताय, ह्याला काय अर्थ आहे? तुम्ही गेटच्या बाहेर कुठे कॅन्टीन उभी करा ना, भरपूर जागा आहे, भरपूर जागा आहे तिथे.
कॅन्टीनला जागा दिलेली आहे ना आधी.
ते करायची गरज काय इथे आतमध्ये? कुठला पब्लिकला पाहिजे? तुम्ही मेजॉरिटी घ्या ना, सिग्नेचर्स घ्या लोकांचे. चाललंय इथे जिम होते मागे, मागे पण ओपन जिम होता, तो पण त्यांनी काढून टाकला. जुने जिमचे इक्विपमेंट्स आणून लावून टाकलेत, हे सर्व खराब झाले, त्याच्यावर कोणाचं लक्ष नाहीये. माझी एकच विनंती आहे की ही योगा करता जागा आहे ती सर्व खाली करून परत तिथे योगाची सिस्टम चालू करावी लोकांना.
स्टॉल अनधिकृतपणे जे काम चालू आहे ते काम महानगरपालिकेने थांबवावं आणि जास्तीत जास्त मोकळी जागा ह्या काळ्या तलाव परिसरामध्ये सोडण्यात यावी, जेणेकरून वृद्धांना जे संध्याकाळी बसायला येतात, फेरफटका मारायला येतात, त्या लोकांना इथे जागा झाली पाहिजे. त्याचप्रमाणे ह्या परिसरामध्ये जेव्हा संध्याकाळी किंवा सकाळी लोक बसतात, साफसफाई केली जात नाही आहे, सिक्युरिटी गार्ड त्यांचं लक्ष व्यवस्थित नसतं आणि सिक्युरिटी आणि कॅबिनमध्येच बसून असतात, साफसफाई केली जात नाही. मला असं वाटतं की हे जिथे लोक जे अपॉइंट केले ते फक्त कॉन्ट्रॅक्टरसाठी अपॉइंट केलेत का की लोकांच्या सोयीसाठी अपॉइंट केले, तर हाच मला मोठा प्रश्न पडला.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.